नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण पाहत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज एक चित्रकाव्यच मी पुन्हा आपल्यासमोर सादर करणार आहे. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर एका बाईकवर, एका मोटारसायकलवर दोन आजी स्वार झालेल्या दिसत आहेत आणि त्या कुठंतरी लगबगीने निघालेल्या आहेत. या चित्रातून मी केलेली कविकल्पना अशी आहे की सध्या 60 ते 65च्या दरम्यान असलेली जी पिढी आहे, या पिढीने दोन शतकं पाहिलेले आहेत. 19वं शतक आणि सध्याचं चालू असलेलं 20वं शतक. हे दोन शतकं पाहणारी ही पिढी भाग्यवान आहे आणि दोन्ही शतकामधला फरक पाहणारी ती पिढी आहे आणि त्याला सामोरं जाणारी सुद्धा ती पिढी आहे. जसे जसे तंत्रज्ञानाचे शोध लागतील तसे तसे ते शोध आत्मसात करून घेणारी ही पिढी आहे. आणि म्हणूनच एक कुतूहल म्हणून मी हे चित्रकाव्य तयार केलेलं आहे की त्या नऊवारी नेसलेल्या आजींना ही गिअरची स्प्लेंडर गाडी चालवणं सुद्धा काहीही अवघड वाटत नाहीये. <clears throat> ऐकूया माझं हे चित्रकाव्य, जुनं आहे तेच सोनं या शीर्षकाखालचं हे चित्रकाव्य. आज मुलाच्या गाडीची चावी घेतली मागून, दोघी जणी लेकीकडे त्याला निघालो सांगून. आज मुलाच्या गाडीची चावी घेतली मागून, दोघी जणी लेकीकडे त्याला निघालो सांगून. गाडी चालवावी कशी आधी शिकले खात्रीन, माझ्या मागे बसविली जीवाभावाची मैत्रीण. आम्हा दोघीच्याही लेकी दिल्या एकाच गावात, दोघे निघालो सोबत गाडीवर गाणे गात. आज मुलाच्या गाडीची चावी घेतली मागून, दोघी जणी लेकीकडे त्याला निघालो सांगून. ओढ लागली म्हणाला किती लेकीच्या घराची, बघा गाडीने घेतली स्पीड 60-70ची. कधी कशाची ही भीती नाही मनात दाटत, जुन्या पिढीला काहीच नाही अशक्य वाटत. आज मुलाच्या गाडीची चावी घेतली मागून, दोघी जणी लेकीकडे त्याला निघालो सांगून. नाही कठीण वाटत चुलीवर स्वयंपाक, आता गॅस आला तरी नाही भीती नाही धाक. नाही कंटाळा कधीच चालायचा 10 कोस, वेळ आली तर करू विमानाचाही प्रवास. आज मुलाच्या गाडीची चावी घेतली मागून, दोघी जणी लेकीकडे त्याला निघालो सांगून. लावा लावा स्पर्धा कशाचीही त्यात दाखवू टिकून, आले नवे काही जरी आम्ही घेऊ ते शिकून. सांगा कोणतेही काम नाही त्यातून माघार, जीन्स पॅन्टीची करीते बरोबरी नऊवार. आज मुलाच्या गाडीची चावी घेतली मागून, दोघी जणी लेकीकडे त्याला निघालो सांगून. आणि या शेवटच्या ओळी, जुने गावठी म्हणून नका हिनवू आम्हाला, कोणत्याही प्रसंगात साथ आमुची तुम्हाला. आज मुलाच्या गाडीची चावी घेतली मागून, दोघी जणी लेकीकडे त्याला निघालो सांगून. दोघी जणी लेकीकडे त्याला निघालो सांगून. धन्यवाद. कविता आवडली तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा.